कल्याण पूर्वेमध्ये अ, असलेले अ, रस्त्यावरचे खड्डे आणि कल्याण पूर्वेमध्ये असलेले पाण्याची समस्या गेल्या अनेक दिवसापासून आम्ही सातत्याने अ, आयुक्त महोदय आणि या प्रशासनाला स- वारंवार विनंती करतो आहे. त्यानिमित्ताने आज अ, आयुक्तांना पुन्हा एकदा विनंती करण्यासाठी आणि त्यांची म, जे त्यांनी व्हिजिट केली होती मागच्या आठ दिवसापूर्वी, त्याच्या पुढे काय झालं ते त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. आज त्यांनी एक सात दिवसाचा अवधी त्यांनी मागितला आहे. येणाऱ्या सात दिवसामध्ये अ, त्यांनी पूर्ण कल्याण पूर्वेचे असलेले रस्ते, कोल्ड मिक्स असेल किंवा टेक्निकली ज्या ज्या मुद्द्या जे जे अ, विषय असतील त्या हिशोबाने ते रस्ते पूर्ण करण्याचं त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलेले. सात दिवसाच्या नंतर त्यांनी जर ते पूर्ण पूर्तता केली नाही तर मग आम्ही आमच्या हिशोबाने, शिवसेनेच्या हिशोबाने आम्ही आंदोलन निश्चितपणे करू.
आता हात जोडून विनंती केलेली आहे.
आता आम्ही आम्ही हात जोडून विनंती केली होती. भविष्यामध्ये जर आज आमचं जर मागणी मान्य नाही झाली तर हात सोडून देखील आम्ही अ, आंदोलन करू.